नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी आवक आलेली सहा क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार आठशे शहात्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे शहात्तर रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे भोकर या ठिकाणी आवक आलेली फक्त चार क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली तेवीस क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली नऊशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर गेलेला आहे नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वणी या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल.